नांदेडच्या नायगाव तालुक्यात 28 ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसाने हाहाकार माजवला असून तालुक्यासह शहरात पाणीच पाणी झाले आहे. यात अनेक व्यापाऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. प्रशासनाने ताबडतोब पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी व्यापारी वर्गातून होत आहे.
माझं नाव पवन कुमार तुलवर गादीवर आहे. डॉक्टर हेडगेवार चौकमध्ये माझं मल्टी सर्व्हिसचं ऑफिस आहे. ATM machine आहे, जे जे पैसे काढण्याची मोठी मशीन आहे व असे सर्व रेल्वे बुकिंग, विमान बुकिंग सर्व गोष्टी याच्यामध्ये उपलब्ध सुविधा आहे. तर कालच्या झालेल्या ढगफुटीमुळे, प्रचंड पाऊस झाल्यामुळे या नायगाव शहरामध्ये खूप सारं नुकसान झालेले आहे. आणि खरं म्हणजे व्यापार <coughs> करणारा जो व्यक्ती असतो त्याचं सर्व जनजीवन त्याच्या व्यापारावर अवलंबून असते आणि त्या व्यापाराचं नुकसान झाल्याच्या नंतर.
मी रामेश्वर मद्रेवार. माझ्या बाजूला एक नदी आहे. त्या नदीतून पुरा पूर माझ्या खालच्या गोडाऊनमध्ये, अंडरग्राऊंडमध्ये काही माल आम्ही मुनिमाच्या हाताने आणि सगळ्या सहाय्यकाच्या हाताने आम्ही सगळा माल वरी घेतला. माझं काही एक 25-30 लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. त्वरित शासनाने पंचनामे करून माझ्यासारख्या काही व्यापाऱ्यांचं जेही नुकसान झालेलं आहे त्यांना पंचनामे करून द्यावेत. त्यांच्याकडे नुकसान भरपाईची थोडी आशा, मदतीचा आशा करतो.
मी गजानन चिद्रावार. आमच्या फॅमिली शॉपमध्ये काल झालेल्या भरपूर पाऊस होता. सततधार पावसामुळे पाणी रस्त्यालगतचे आणि जरा बाजूलाच नदी आहे, नदीला पण भरपूर पूर आला होता. त्यामुळे पूर्ण दुकानामध्ये खाली अंडरग्राऊंडमध्ये पाणी भरपूर आले आणि त्या पाण्याला आपण काही थांबवू शकलो नाही ह्या परिस्थितीला आणि ह्या परिस्थितीला आपल्याला समोरे जावं लागत आहे. तर त्यामुळे आपली भरपूर नुकसान झालेली आहे. एखादी एक 1.25 कोटीची नुकसान झालेली आहे. त्याच्यामध्ये माल पूर्ण भिजला आहे. 100 एक पार्सल होते गोडाऊनमध्ये, ते पण पूर्ण भिजले. पूर्ण अक्षरशः पाण्यामध्ये होता. भरपूर प्रयत्न केले माणसांनी आणि आम्ही प्रयत्न पाणी काढायचे, ते काय पाणी आम्ही थांबवू शकलो नाही. आणि ह्यामुळे आम्हाला एक कळकळीची विनंती आहे सरकारला की प्रशासनाने येऊन पंचनामा करून घ्यावे.
हेच आमचं तात्काळमध्ये पंचनामे करून घ्यावे आणि आमची मदत व्हावी काही.
शंकर नरसिंह कासटवार, गुरुकृपा होम अप्लायन्सेस, नायगाव. हे नदीच्या बाजूला असल्यामुळं 43 वर्षात जेवढा पूर आला नाही तेवढा काल पूर आला आणि आमच्या दुकानामध्ये अंडरग्राऊंडमध्ये पूर्ण 10 फूटपर्यंत पाणी होतं आणि 15 ते 20 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. LED काही वाहून गेल्या, काही कूलर खराब झाले, काही सोफा सेट खराब झाले, कपाट खराब झाले, भरपूर असं आयटम काही वाहून गेलं, काही इथल्या इथं पूर्ण डॅमेज झालं. असं कुठलीच वस्तू एक रुपयाच्या कामाची येणार नाही, असं एवढं मोठं नुकसान झालं सर. प्रशासनानं हे कारवाई आपली बघून कुठली तरी कारवाई करून कुठली तरी आमचे जे झालेलं नुकसान कोण्यातरी पद्धतीनं आमचं आम्हाला पूर्ववत हो या हिशोबानं शासनानं आमच्याकडे थोडं.